Happy rose day.
काय शंभू?
गिफ्ट ओपनिंग करायला सुरुवात झालेली आहे. काय झोपाची जागा आहे का रे? साडी आहे ना ती.
फॅमिली फॅमिली पण चला, मला एक व्हिडिओ पाहतायचे.
एवढं. हाय, हॅलो, नमस्कार, हाय, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
संपली बेटा पपई, सगळं तोंड भरवलं. ती पॅन्ट पा, पॅन्ट भरवली, शर्ट भरवला. संपली पपई आता. किती खातो? संपली आता, संपली बेटा, बस. सगळं कपाळ भरवलं सगळं, बस संपली आता पपई, संपली ना? अरे बस. पाहतो.
आज बुधवार आहे, त्यामुळे आमच्या घरी आलेले आहे भरपूर भाजीपाला. मिरची येते तिठट असते, तिठट मिरची येते, मिरची ठाऊ नटो हा. मिरची कशी असते भाऊ? हा असते. सो चला, आणि आजपासून व्हॅलेंटाईन डे वीक सुरू झालेला आहे. याचा आपल्याशी आधीही संबंध नव्हता आणि आताही नाही. असं कसं म्हणायचं की नाही आता नाही, आता काय आहे सेलिब्रेट करायला? तर माझं लग्न ठरलं जून महिन्यात, त्यामुळे व्हॅलेंटाईन डे वीक कधी गेला याच्याशी आपला काही संबंध कधी आजपर्यंत आलाच नव्हता लग्नाच्या आधी. हे पाय, हे पाय, हे पाय, काय शंभू, हे काय बेटा? गिलक, गिलकी काय? डिल्ट, इतकं मस्त म्हणतो डिल्ट. सो सांगू नटो बोलतो टोनाला बाब्या. सो आज आहे व्हॅलेंटाईन डेचा फर्स्ट डे. आज आहे वीक स्टार्ट झाला असल्यामुळे रोज डे. आणि दुरून दुरून बेटा. आणि आपल्या घरी गुलाबाचं झाड आहे, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे. त्यातलं मी एक मस्त गुलाबाचं फुल तोडून आणलं, दाखवते. गुलाबाचं फुल बघा, दिसलं का तुम्हाला? मी गुलाबाचं फुल तोडून ठेवलं होतं. बट आज रोज डे ना, फिर आपण क्यों नाही देंगे. आमच्या झाडाला 5 फुल आले, त्यातलं एक फुल तोडलं, म्हटलं एक फुल देऊयात. सो तोडून ठेवलेलं आहे आणि इथे ठेवते. शंभूच्या बाप्पाचं जेवण झालं की त्यांना देईल. आणि भाज्या तोडायच्या आहेत, सॉरी आई भाज्या निवडतात, ते स्वयंपाक होतोच आहे. आणि आता जरा फ्रीज दाखवते तुम्हाला. आम्ही घरी तिघं जण होतो, त्यामुळे बघा अख्खं फ्रीज रिकामं आहे आमचं, काहीच नाही. जगून जा, एक टमाटर शिल्लक, बाकी फ्रीजमध्ये काहीच नाही आहे. कारण मला बरं नव्हतं, शंभूच्या पप्पांनी भाज्या आणल्याच नाही. आणि जेव्हा भाज्या लागत होत्या तेव्हा शंभूचे पप्पा वरच्यावर वरच्यावर भाज्या घेऊन येत होते, त्यामुळे बुधवारच्या बाजारात जाऊन भाजी आणायला तेवढं त्यांना वेळ नव्हता.
हॅलो म्हण, हॅलो.
हां बोल.
हॅलो हॅलो, मोठ्याने बोलायचं.
मोठ्याने.
हॅलो.
आज बाजाराला बघा आम्ही बसलोय, पालकाची भाजी, पालक, मेथी, पोकळा सगळं आहे. निवडण्याचं आमचं काम चालू झालेलं आहे. शंभू गेलाय त्याच्या आत्याबरोबर बाहेर आणि आईच्या गावाला गेले असल्यामुळे सिरियल्स पेंडिंग होते. सो आई कुठे काय करते तर सिरियल्स इथे सिरियल चालू झालंय. सो आम्ही इथे भाज्या निवडता निवडता सिरियल पाहतोय आमचं. आप्पा, happy rose day,
हा? काय रे,
<laughs>
happy rose day.
काय सांगू? ओ हो, thank you thank you.
हॅपी, फक्त happy. <laughs> त्यामुळे नुसतं हॅपी, पुढे काही नाही.
सगळं जोडून घ्या म्हणा तुम्ही, तुम्हाला वाटेल ते तुम्ही जोडून घ्या.
फक्त जोडून घ्या पुढचं तुम्ही.
अरे ते लिहिलं होतं हॉटेलला, आपण हॉटेलमध्ये जेवायला गेलो, सेरेमनी लिहिलेलं होतं ते.
हा. तो कटिंग केल्यामुळे वेगळा दिसायला लागला.
गिफ्ट ओपनिंग करायला सुरुवात झालेली आहे आणि चालली राणू, चालली वा, कशी चालली कळलं स्वतःसाठी आहे.
आता शंभूसाठी गिफ्ट आणलेलं आहे. शंभू आता गिफ्ट ओपन करणार आहे ना.
रिमोट नाही का ठीक आहे.
नको.
आता तर पाहू दे काही, काही पाहू दे.
हाँ, मी रोज डे था आपको रोज डे, आपका क्या कहना है इस बारे में? कुछ नहीं क्या?
मी पण दिला ना तुला रोज, तुला रोज दिला तोच तू मला वापस दिला.
कुठे दिला? <laughs> झुटे.
थांब ना, अरे थांब ना, काढते काढते.
अंड्याचं.
आजोबाला बोलव ना, आजोबाचा हात धरून घेऊन ये, आजोबाला घेऊन ये.
नाही, रिमोट नाही, आम्ही गिफ्टिंग पाहतोय. बिलकुल नाही, रिमोट माझ्या हातात राहील.
आता
टीव्ही बंद.
काजल बघू दे ना बेटा काही, काही ना सांग नाही रिमोट त्याला.
नाही, बिलकुल नाही, शांत.
नाही, आवाज एकदम येतोय. आता गिफ्ट ओपनिंगचा टाइम झालेला आहे. फॅमिली टाइम, टीव्ही बंद.
समजे क्या?
फॅमिली फॅमिली पण चला मला एक व्हिडिओ पाहता.
एवढा वेळ चर्चा करायची त्या विषयावर आणि म्हणे मला व्हिडिओ पाहता येत नाही म्हणे. चल जाऊ दे, तुला काही जास्त मी आता व्हिडिओ घेत नाही.
काय करायचं का बाई, काही बसू द्यायचं नाही बाई. पुऱ्या भलताच झालाय बदमाश.
मी गिफ्ट ओपन नाही करणार मग असं करशील तर. इकडे या लवकर, इथे बस, मी तुला गिफ्ट दाखवणार आहे. नाही थांबा.
शोधतो शोधतो भाऊ, शोधतो
हा बस.
तुम्हाला घेऊन येतो ना, घेऊन ये ना.
या, आजच हात धरून घेऊन ये, आजच हात धरून घेऊन ये.
जाऊ दे ग.
आणि देणार रे.
येतो ना तो.
ये.
तो तयार असतो, हात नाही म्हणून देतो.
इथे बसा, आजोबा म्हणा, इथे बसा, इथे
एवढा वेळ
बचा म्हणा, बचा
बसा.
उठणार आहे नाही.
आता, बसा बसा बसा
इथे बसू इथे.
<laughs> त्याला जो पटेल त्याच
बसा बसा.
शंभू, शंभू जा, शंभू.
व्यक्तीला बसू देतो तो. असा बदमाश झालाय आता.
इथे बस, मी इथून बघतो, तू बस.
चल बाबा,
नाही नाही, पप्पा, शंभू पप्पाचा हात धरून आणणार तरच ओपन कर.
नाही म्हणू पप्पाला म्हणा उठ उठ आप्पा उठ.
उठा उठ, उठा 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 उठ उठ उठा.
पहिले पप्पी दे मला, मग उठतो मी.
आला
<laughs> छोटू
चला पप्पाला बचा, चला.
चला या आता इकडे या, इकडे या.
घे तू कर.
ओडिसातला सगळ्यात फेमस आहे. थांबा. आणि पूर्ण वर्ल्ड वाईड भारतामध्ये,
आले आले बाबा, आले बाबा, मग आले.
हा हा
मस्ती आली मस्ती.
शनी थांब रे, पूर्ण
ऐका होतो.
थांब ग बाई, थांब
पूर्ण भारतामध्ये, इंडियामध्ये, बाहेर पण तिथूनच हे
पास केलं जातं, डिलिव्हरी येते इकडे तिकडे.
हा तिथूनच हे त्यांची ती स्पेशालिटी.
तू पहिले काढ ते दाखव की हे काय आहे.
हा तिथलं
फक्त घडी नको उघडू, फक्त अशी घडी ठेव.
हे बा
तुम्ही घ्या.
काय
टेंट टेंट टेंटो शंभू टायले टोपी कंदील आहे वाटतं,
काय आहे हे बघ काय आहे,
आकाश कंदील वाटतोय.
आकाश कंदीलच आहे. त्याला तिथे चंदवा का चांदवा म्हणतात,
काय काय
चंदवा
चंदवा.
छंद वा हो का?
बोलत नाही.
पप्पा छान आणलाय बर का कंदील.
फक्त धुवून वापरायचं त्याला.
लाईट काय
धुवायची पण काही गरज नाही ना.
खराब झाला तर.
हा हा,
हा, जेव्हा खराब होईल तेव्हा.
कॉटन आहे, कपडा आहे तो.
पण छान आहे, मोठा आहे आणि छान.
आणि
आणि वर्क केलं त्याच्यावर.
हे पण शंभू, हा तेच म्हणत होती मी आता त्याला की शंभू बघ
सोनी, तुला आवडतं म्हणून हत्ती पण त्याच्यात.
शंभूसाठी आहे.
काय हत्ती हत्ती.
हळूहळू कॉटन
कॉटनचा आणि तसं काही प्रॉब्लेम नाही.
हम्म
लाईट सोडल्यावर खूप छान दिसेल.
तिथे तयार होतात सगळे, होलसेलला जातो मला.
हा, हे काय म्हणू?
याच्यावर दिसतायत का भगवान जगन्नाथ?
आ जय जगन्नाथ.
जगन्नाथ आहे सगळीकडे, जगन्नाथ आहे.
आलं बघा.
हो, थांबते
थांब म्हणू, थांब थांब.
भाऊ, तिथेच काम आहे, नाजूक काम आहे.
थांब, त्याची पण
हा ठीक आहे, असा कंदील आहे का?
हा ही आकाश कंदीलच आहे.
हो ना हो ना, पण जरा वेगळा आहे.
लाईट सोडतो. जगन्नाथ आहे थोडक्यात त्याच्यावर.
हो हो, भगवान आहे.
म्हणजे आठवडभर पुरीची. हां, हो बेटा, थांब. हो, थांब ना, थांब थांब.
थांब, आत्या दाखवते बेटा आपल्याला. अरे वा, छान आहे आकार बघ किती सुंदर झाला तयार.
गोल फिरव. त्यात लाल लाईट वगैरे सोडला ना. अरे
आय
अरे अरे अरे
जगन्नाथ
बाबू,
भाऊ, खेळाची वस्तू नाही.
पण तिथून प्रकाश आरपार होतो का?
खूप होय. हे काय, हे बघ, हे जे सगळं
छिद्र आहे त्याला, खाली छिद्र आहे ना.
ट्रान्सपरंट सारखं आहे ना ते.
जवळ दाखव त्याला.
हे जे भगवान दिसतात ना, सगळे ट्रान्सपरंट आहे
आजोबा त्याला ते दाखवा हत्तीवालं.
हे बघ, इकडे बघ, हे इकडे बघ.
बघ.
हा हा हा, ठीक आहे.
अंकुर,
ट्रान्सपरंट
मध्ये नागपूर ट्रान्सफर
मोबाईल दे माझा.
छिद्रांसारखं आहे ना, छिद्रांसारखं दिसून राहिलंय ना.
एक मिनिट, मोबाईल दे माझा.
खालून तू त्यात लाईट आला ना. थांब थांब.
दिसतंय. आणि हे आपण ते देवाच्या याच्यासाठी वापरतो ते कापड आहे ना.
म्हणजे जेव्हा लाईट स्प्रेड होईल ना, तुला भगवान जगन्नाथ दिसतात.
लाईट बंद कर.
ए बापरे, काय घेतलं बा?
अरे बापरे
हे दादाचं काम आहे तुझ्या.
सोनी,
लाईट बंद कर.
हे वा, थांब. हा अजून नाही कळते. हा हे बघा छान दे, पण व्यवस्थित उजेड येतोय.
पण आहे काहीतरी माहिती
तू घाबरला का?
हा जरा मोबाईलचा लाईट लावलाय आपण, जेव्हा खरोखर लाईटचा लाईट लावू ना तेव्हा छान येईल.
अंकुर, तो ऑरेंज वगैरे लाईट लावू ना आपण तेव्हा नाही का?
तरी जगन्नाथ दिसणार नाही.
त्यांनी तर सात घेतले, सात. आणि हे बघ, आसन आणलेत पाहिजे, तिथलंच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
सात हे बघ तुला बसायला आसन आणलंय. हे बघ शंभू, तुला कोणतं आसन हवंय घेऊन घे.
म्हणजे आपले आसनं खराब झाले.
आसन हवंय टाक तू आसन आणि बैस.
हे काड्या पण खूप चांगल्या आहे. म्हणजे
वेगळं आहे काहीतरी.
हा, वेगळे पण नाही.
हा बसा बसा.
हे बघ दादा, तुला बघायचं का?
छान आहे.
छान आहे बघ ते.
हो
कलर पण असे छान आणले.
हा हा
कोणी पण पाहिलं तर म्हणतील की अरे कुठे मिळाल्या.
दिसायला असे छोटे छोटे दिसतात ना
हो, छान आहे छान आहे.
वेगळे जरा
मूर्त्या,
किती आणले? 6 आहे का?
काय आणलं ना.
ते मोठे मूर्ती.
6 आणले. छान आहे.
म्हणजे दादा माहिती तुला फक्त किंग साईज
घ्या. हे बसले होते राजे.
सिंगल बेडशीट पण. तू ना माझा व्हिडिओ येणार दादा, म्हणजे व्हिडिओत वस्तू बघ. आणि उडीसाची फेमस असे ते लोक भिंती रंगवतात, पेंटिंग पेंटिंग पेंटिंग.
वाव, छान छान छान.
गल्लीत भिंती तुला कॉमन दिसणार नाही, पेंटिंग केलेल्या मोठ्या मोठ्या.
राज्याची खासियत आहे, त्यांचा हा ब्रँड आहे. सेम सेम खुल जा.
बंद करते गाणे त्याचे शंभूचे.
हे बघ काय आणलंय.
शंभूला काय काय
थांबे, तुझे आहे, तुझे आहे.
थांब थांब.
काढून दे, काढून दे, आता मला काढून दे, काढून दे. नाही तर त्याच्या हातात दे ते तू घडी.
ए याला थोडं तिकडे दल बाबू, घे ना तुला आहे ना रे.
हे पाय अशाला.
अगं त्याच्या हातात घडी दे.
अरे बापे, चला
टीव्ही बंद.
हे बघ, शंभू छाती घेतलाय, शंभू छाती.
का बरं?
जगन्नाथ आहे जगन्नाथ.
हा, आत्याला लावतो.
हा, असं लावून दाखव. अरे वा, छान छान बाप्पा आहे त्याच्यावर. जय बाप्पा,
शंभूचा आहे आणि मागे पण असं लिहिलंय जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ. शंभू तू म्हण जय.
जय जगन्नाथ.
हे इथलं एक आणलंय आणि एक दुसरं आणलंय शंभूसाठी.
हा हा हो, जय जय का. हे आसनाशीच खेळणं चाललंय आमचं.
शंभू, हे बघ हे तुझ्यासाठी.
हे बघ दुसरा ड्रेस बघ, दुसरा दुसरा जा पक्कन घेऊन ये.
हे बघ, हे बघ, हे बघ, दुसरा शर्ट जसं.
अरे वा, दुसरा दुसरा कचा वेगळा आहे ले. कुर्त्यासारखा आहे का?
नाही नाही, शर्ट आहे,
नाही, शर्ट आहे,
शर्टच आहे का? हा,
शर्ट आहे, शर्ट.
पण खालून त्याला एक आवले कट आहे का?
थोडासा कट.
नाही कट आहे.
हां, तसं असं सारखे,
आता चिन्मय आणि शंभूचा सेम कलर घेतले, फक्त
हो का?
फक्त साईज मोठी आहे.
साईज थोडी डिफरंट आहे.
कोणा कोणा
हा ना,
कुर्ता ना काहीतरी वेगळं आहे, अशी डिझाईन असं.
कॉटन आहे प्युअर.
हो का?
पट्टी लावायचं.
थांब रे, तुझ्यासाठी शर्ट आणला ते दिलं सोडून.
दादा, तुला कोणता आवडला?
चांगला आहे.
हा, तुला एवढा काही खास वाटला नाही ना?
डिझाईनसाठी चांगला आहे हा.
काही वेगळं आहे, म्हणजे नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं दिसतंय छान.
हा तर थोडासा इथलं घ्यायचा होता म्हणून हा घेतला आम्ही.
पण द्वारकेसारखा बाजार नाही ते.
हा,
द्वारकेसारखा जगन्नाथपुरीला कपडा बाजार नाही.
गुजरात, गुजरात काय ना, प्रगल्भ राज्य
हां, गुजरात गुजरात आहे.
नाही, ते कपडे मार्केट आहे ना ते
आहे.
नाही, पण तिथे सुंदर कपडे.
गुजरात आणि कपड्यांसाठी छानच आहे गुजरात.
हां,
मॅन्युफॅक्चरिंगच जास्त येते, मिल जास्त आहे.
स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग
हो हो.
नाही, त्याला धर, त्याला धर.
बदलून जाते.
हे बघ, हे नवीन प्रकार.
हे बघा टाय आले वा, शुंडल शुंडल. शंभू कसे मट्ट मट्ट आले.
हे छान आहे.
छान आहे ड्रेस, रंगही छान आहे आणि त्याच्यावरती डिझाईन.
सगळे सारखं दिसतं का
आणि हा जो कपडा आहे ना, हा शाली सारखा आहे. याचीच शाल बनवलेली आहे. खूप जाड कपडा आहे.
हो का? कापडही छान आणि जे वर्क आहे तेही छान आहे,
हे कोणासाठी?
तुम्हाला?
हे माझं आहे
दोघे नाही, दोघे
वर्कही छान दिसतंय.
आणि हे काजलचं आहे.
हा,
हिरोईन घेतलं. काय म्हणतो का?
शाळेचा म्हणते ना ते ना.
आपल्याकडे असे कुर्ते मिळणारच नाही.
नाही मिळत.
नाही, टाईपच वेगळे ते.
हे तर मग हा
आणि
छान आहे ना?
सुसू करू नको बर का,
आता केले का?
हँडमेड आहे ते, पण त्यांचं परफेक्शन कमी आहे.
सुसू करू नको ना तर माझ्या देश नुनू खराब होऊन जाईल.
नाही, आता शुकलली म्हणा मी, आता शुकलली मी.
हा, तिकडे जायचं शुकलाला. वंदना आजीने काय गिफ्ट आणलंय?
शंभूसाठी हा, हे बघ.
आता आत्याने तर आणलेलं आहे, पण वंदना इकडे बघ, इकडे बघ.
हा घे, हा घे,
वा वा, छान छान.
तिरपी करायची, तिरपी.
थांब थांब.
थोडी तिरपी कर. अरे वा, इके पा,
आले बाबे.
अरे इकडे बघ.
छान छान.
सुंदर सुंदर. आजीला म्हण छान छान आहे म्हणा आजी.
छान टोपी मस्त.
छान आहे टोपी, आवडली मला.
आत्याला घाल.
आता आत्याला घालायची आहे, घाल.
ही साडी पिठापुरून घेतली आहे.
कोणी घेतली?
अगं मनू,
ही आईने घेतली काजलला.
100 राहू दे ना.
शंभू राहू देणार आहे, आजी घडी करून ठेवते. बरं, आम्हाला ती साडी दाखवायची आहे.
त्याचा वाढदिवस झाला ना आता.
मुद्दाम हे करतो.
माझ्या ती साडी पाहू दे ना, तो पदर पाहू दे.
बस, जास्त ओपन नको करू बस.
बघू दे ना आता, साडी बघायचीच असते पप्पा.
हे बाय. हा, छान आहे, छान आहे. माझ्या बर्थडे गिफ्ट आणलंय आईंनी.
पदर तो हे दाखवतो आहे ना.
आहे आहे आहे, हे बघा हा पदर.
थांब ग, मोठा पदर आहे.
हा, हा पदर आहे.
काजल आई तुला एवढा
काय झोपाची जागा आहे का रे? साडी आहे ना ती ती ही माझ्यासाठी आणलेली.
खराब करून ठेवशील.
आणि हे आहे जय जगन्नाथ भगवान असं लिहिलेलं आहे.
आम्ही करून देतो लेखा पिशवी तुला करून देते
आणि जीन्सचा कापड आहे हा, जीन्सचा. आणि व्यवस्थित अशी छान बॅग आहे.
काजल, हे बघ.
हो, वन डे, एक मिनटं, वन डे ट्रिपला जर तुम्हाला जायचं असेल तर मस्त तुम्ही घेऊन जाऊ शकता. टिफिन शंभर आणि अजून काय काय जर तुम्हाला ठेवायचं असेल तर ते. हां बोल ग, बोरकुट आणलं का घरी परत?
तसं तसं तिथे काहीच खाल्लं नाही.
मी तुला म्हटलंच होतं एवढं काही नेऊच नको खायला की जे घरी परत येईल.
तसं तसं बोरकुट घरी आलं.
छान, धन्यवाद. जगन्नाथाचा फोटो.
छोट्या छोट्या म्हणजे काहीतरी आपण सिंगल काहीतरी आणायचं इथल्या इथे.
दूध बीध आणायला पाहिजे.
दूध आणायला, भाजी आणायला एखादी. छान आहे हे पण छान आहे.
हे बघ आता, हे बघ
भगवान जगन्नाथ याच्यावर.
या कानातलं आहे.
जगन्नाथपुरीला गेले, मोत्याचे माळ तुम्ही जर घेतली नाही तर काय आहे?
ते खूप फेमस आहे बरं तिथे.
मोती, जगन्नाथपुरी मोती आणलेले तर काही अर्थ नाही.
मोती
आता हे कितपत खरं आहे माहित नाही, पण तिथून घेतात मोती.
माय पण ते तिथले फेमस आहे, घेतात सगळेजण.
आपल्या दोघींसाठी घेतले.
छान आहे, छान आहे, सुंदर आहे.
त्या माणसाने ना ते जाळून पण दाखवले. जे जाळून दाखवायचं म्हणणं असं असतं की जर हे कानातलं जाळलं किंवा मोती जाळून दाखवला, तो जर जळाला तर तो मोती खोटा आहे. आणि बऱ्याच वेळ जाळल्यानंतर एक जळाला नाही आणि तो गरम नाही राहिला, थंड तर थंड राहिला तर तो खरा मोती आहे
खरं आहे म्हणे, गरम नाही झालं, थंड झाली म्हणे.
हा असेल.
म्हणतात तर आहे. आणि तो थंडच राहिला, काही काही झालं नाही त्याला. एक पेंडल म्हणून असं.
त्याला छोटस पेंडल आहे छान आणि छान दिसते माळ. हे बाई काहीतरी वेगळंच आहे.
आई कोणी घेतलं ग? हे आम्हालाच घेतलं ना तू?
आपल्या दोघी, तुमच्या दोघींचंच आहे
हा, हे आम्हा
हे बा
ना.
दोघीं, आपल्या दोघींना घेतलंय.
छान आहे, मस्त आहे.
थोडं वेगवेगळ्या टोमे दिसतील अशा. हा, थोड्या मोठ्या आहे.
तुम्हाला
मोठ्यावाल्या हे पण आई म्हणे तुम्हालाच घेतलंय म्हणे.
नाही, तुमच्या दोघींचंच आहे सगळं आपलं सगळं.
ह्या आपल्या दोघींसाठीच आहे.
<laughs> सो बढिया.
हे बघ,
हे आपली म्हणे छान दिसेल जरा.
हे थोडा एक मोती म्हणजे साडीवर वगैरे.
हा अशी वन साइडेड घालायला.
हे बारीक मोती आहे बघ, बारीक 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 थोडे मोठे मोठे होतात, मग मोठे.
हा छान आहे.
हे
सो हे बा अशी दिसते ती मस्त मोत्याची माळ, मोठे मणी.
कसं दिसतंय?
कानातलंही छान आहे.
मोठे मस्त चांगलं आहे
कसं आहे?
हो
त्याला फक्त पाणी लावायचं काय,
थांब
हे पण यालाही घालायचंय. काय म्हणे?
फक्त ते छोटे घालून दे त्याला, छोटे घालून.
पाणी नका लावू देऊ.
थांब थांब, हे नाही, हे नाही.
ठीक आहे. छोटी माळ बघा अशी मोठी मोत्या माळ घालून घेतली आणि कानातले घातले गेले.
आय काजल, हे काजल.
काय आणि आमच्या बाई. आता तुम्ही बघितला मस्त मस्त आमच्यासाठी gifts आणले आणि व्हाईट कलरची साडी आणि त्याला गोल्डन कलरचे काठ मला फार आवडते. सेम साडी आणलेली आहे आणि आता लवकरच साडीचं उद्घाटन होणार आहे. साडी मला आवडलेली असल्याने साडीचं लवकरात लवकर मी उद्घाटन करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Cutting केली ना आज, मनी काही वेगळी दिसते दृष्टी.